शहरातील Horizon Typing and Shorthand Institute सह सिटी न्यूजच्या संयुक्त विद्यमाने 27 जुलै शनिवारी 1 ते 8 वाजेपर्यंत संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे भव्य विदर्भस्तरीय नृत्य स्पर्धाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात आला आहे. या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या सर्व स्पर्धकांना ट्रॉफीसह सर्टिफिकेट देण्यात येणार आहे, असे मुख्य आयोजिका लीना गावणेर यांनी माहिती दिली आहे.
नमस्कार, मी लीना गावनेर वासनिक. विदर्भस्तरीय भव्य नृत्य स्पर्धेचं आपण आयोजन केलेलं आहे. Horizon Computer and Typing Institute present सोबतच सिटी न्यूज प्रस्तुत विदर्भस्तरीय भव्य नृत्य स्पर्धा 2024चं आयोजन 27 जुलै रोजी सांस्कृतिक भवन येथे ठीक 1 वाजता आपण प्रसारण करणार आहोत त्याचं. या स्पर्धेमध्ये मुख्य आकर्षण म्हणून शुभम बोराडे, TV star, ढोलकीच्या तालावर फेम, हा सेलिब्रिटी जज म्हणून आपल्या इथे येणार आहे. सोबतच आरिफ खान, मुंबई, ABCD डान्सचे को असिस्टंट डायरेक्टर जज म्हणून आपल्याला लाभणार आहे. या कार्यक्रमाला आपण संपूर्ण जिल्ह्यामध्ये 2 ते 2.5 महिने फिरून ऑडिशन्स घेतलेले आहे. आपल्याला एकूण 250 डान्स लाभलेले होते. त्या डान्सेसपैकी 60 ते 70 डान्सचं आम्ही सिलेक्शन केलेलं आहे आणि हे संपूर्ण डान्स 27 जुलै रोजी आपण दाखवणार आहोत. संपूर्ण अमरावतीमध्ये त्याचं फायनल राहणार आहे. या कॉम्पिटिशनमध्ये आपण ग्रुप डान्स याचे प्राइजेस 11, 7, 5 असे, तर एज कॅटेगरीनुसार 7 ते 14, 14 ते 25, 25 ते खुला वयोगट आणि मम्मास कॅटेगरी असं ठेवलेलं आहे. नंतर प्रत्येकी सगळ्यांना आपण 5 3 2 3 2 1 असे प्राइजेस सगळ्यांना दिलेले आहे. सोबतच आपण संपूर्ण स्पर्धकांना ट्रॉफीज, सर्टिफिकेट देणार आहोत. म्हणजे विदर्भस्तरीय नृत्य स्पर्धेमध्ये सहभागी होणारे सर्व स्पर्धक कोणीही नाराज न होता, खाली हात न जाता आपण सगळ्यांना ट्रॉफीज आणि वेगवेगळ्या प्रकारचे बक्षिसेस आपण त्यांना तिथे देणार आहोत. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून आपले नवनियुक्त खासदार बळवंत भाऊ वानखडे, नवनियुक्त आयुक्त महानगरपालिका माननीय सचिन कलंत्री साहेब आणि अनेक दिग्गज, सोबतच नानकराम निभ्याणे साहेब, भारतभाऊ चौधरी, किरण पंजवाणी, आम्रपालीताई असे अनेक दिग्गज मंडळी आपल्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थितीमध्ये आपल्याला दिसणार आहेत. उद्घाटक, अध्यक्ष अशा वेगवेगळ्या तऱ्हेने आपल्याला ते भेट देणार आहे. सोबतच दीप प्रज्वलनासाठी मी माझी पूर्ण चमू, सुलभा, सॉरी, सुरेखाताई लुंगारे, सपनाताई ठाकूर, माजी नगरसेविका कंगालेताई, अशा अनेक मैत्रिणी आमच्या आमच्या कार्यक्रमाला भेट देणार आहेत. संपूर्ण सांस्कृतिक भवन हा त्या दिवशी गर्दीने भरलेला असेल याची आम्हा सर्वांना शाश्वती आहे, कारण की कार्यक्रमाचं मॅनेजमेंट हे उच्च दर्जाचं असून छोट्या छोट्या गोष्टींकडे आम्ही लक्ष दिलेले आहे. पार्टिसिपेंट्समध्ये अमरावती, बडनेरा, नांदगाव खंडेश्वर, चांदूर रेल्वे, चांदूर बाजार, वरोरा, चंद्रपूर, गडचिरोली, परभणी, नाशिक, नांदगाव खंडेश्वर, नेर, यवतमाळ, पुसद, दारव्हा, दिग्रस येथून पार्टिसिपेट येणार आहेत. तर बाहेरगावी येणाऱ्या पार्टिसिपेंट्सची आपण राहण्याची व्यवस्था केलेली आहे. प्रोग्राम ठीक 1 वाजता सुरू होईल. पहिला डान्स हा 1 वाजता लागेल. सोलो डान्सची लिमिट ही 2 ते 2.5 मिनिटं असणार आहे, तर ग्रुप डान्सची लिमिट ही 5 मिनिटाची असणार आहे. आपल्याला एकूण 15 ग्रुप डान्स अनेक दिग्गज कोरिओग्राफर्सचे लाभलेले आहे. जिल्हास्तरीय नृत्य स्पर्धा अतिशय सुंदर प्रमाणात गाजलेली होती. त्या स्पर्धेमध्ये कोणीही नाराज झालेले नाही, म्हणून विदर्भस्तरीय नृत्य स्पर्धेला भव्य, दिव्य आणि प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद प्रेक्षकांचा आणि पार्टिसिपेंट्सचा लाभलेला आहे. सोबतच सेलिब्रिटी जज म्हणून शुभम बोराडे मुख्य आकर्षण राहणार आहे आणि आम्ही दोघी, मानसी गणवीर, मी लीना गावनेर वासनिक, सोबतच हॉरिझॉन कम्प्युटर अँड टायपिंग इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष दिलीप वासनिक, सिटी न्यूज चॅनलचे चंदूभाऊ आपल्याला सहकार्य करत आहे. मी सर्वांचे मनस्वी मनापासून आभार मानते आणि विनंती करते की सगळ्यांनी या कार्यक्रमाला आवर्जूनपणे यायचं आहे.